नशिबान माणसं आहात. शनेश्वर महाराजांचं मंदिर या गावामध्ये आहे. त्यांच्या महाराजांच्या नावाखाली शनी मंडळाचं गावाचा नाव या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे किंवा या ठिकाणी पूर्व पूर्व परंपरा चालत आलेलं आहे. त्यामुळे आज आपल्या सर्वांच्या मुळेच हा माझ्या दर्शनाचा सुद्धा या ठिकाणी योग आलेला आहे. दर्शन घेत असताना आमच्या शिंदे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी काही मागण्या मांडल्या की दुष्काळ मोठा आहे, शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. आमच्या सरपंचाने या ठिकाणी काही मागणी मांडली की कांद्याच्या प्रश्नावर, वेगवेगळ्या प्रश्नावर काही निधी या ठिकाणी उपलब्ध होण्याचा बाकी आहे. मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली साडेसाती नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो, अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सारख्यांच्याही जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी, अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे.